भारतीय जनता पार्टी व नरेशदादा युवा प्रतिष्ठान आयोजित हळदीकुंकू सोहळ्यात हजारो महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सुरेखा अलिमकर ही गरीब महिला ठरली स्कूटी गाडीची मानकरी. भारतीय जनता पार्टी ढेकू व नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सवाचे औचित्य साधून महिलांसाठी हळदी कुंकू सोहळा व खेल पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी हजारो महिला भगिनींनी हळदी कुंकू सोहळा व खेल पैठणीच्या कार्यक्रमात उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण खेल रंगला पैठणीचा सिने अभिनेते क्रांतीनाना मालेगावकर व बाल कलाकार छोटी अभिनेत्री सह्याद्री मालेगावकर यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. नरेशदादा पाटील युवा प्रतिष्ठान आयोजित खेल रंगला पैठणी कार्यक्रमासाठी भरघोस बक्षिसे देण्यात आली. त्याचबरोबर हळदी कुंकू समारंभासाठी आलेल्या हजारो महिला भगिनींना हळदी कुंकू वाण साडी भेट देण्यात आली. या स्पर्धेतील मुख्य आकर्षण लकी ड्रॉच्या माध्यमातून कुपन काढण्यात आले होते. यावेळी एक अत्यंत गरीब घरातील महिला सुरेखा अलिमकर या महिलेला लकी ड्रॉच्या माध्यमातून स्कूटी गाडी भेट देण्यात आली. यावेळी सर्वच महिलांनी तिचे अभिनंदन केले. खेल रंगला पैठणी कार्यक्रमात विभूती दहीपले साजगाव प्रथम क्रमांक, बक्षीस एल ई डी टी व्ही व पैठणी. द्वितीय क्रमांक मोनाली पाटील, बक्षीस शेगडी. तृतीय क्रमांक प्रणिता बोर्ले, बक्षीस कूलर. चतुर्थ क्रमांक शीतल प पाटील, बक्षीस मिक्सर. पाचवा क्रमांक लीना पाटील, बक्षीस कुकर या बक्षीस देण्यात आल्या. यावेळी मिस खोपोली ऋतिका पाटील व भाग्य दिले तू मला Colors Marathi fame little rich star Shivanna Borade व ह हबप्प सचिन महाराज तांडेल शुभविवाह झी मराठी फेम यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमासाठी खासदार धैर्यशीलदादा पाटील, माजी आमदार सुरेशभाऊ लाड, भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत खालापूर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, दीपक बेहरे, खालापूर मंडल अध्यक्ष सनी यादव, राजेश लाड, माजी सरपंच संदीप पाटील, होनारचे सरपंच प्रकाश पाटील, साजगाव सरपंच विनोद खवले, अनंता पाटील, खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, हरिभाऊ जाधव, भाजप शहर अध्यक्ष दीपक जगताप, रमेश रेटरेकर, हेमंत नांदे, भाजप खालापूर तालुका अध्यक्षा सुजाता दलवी, निकिता हेलंडे, श्वेता मनवे, स्नेहल सावंत, विकास रसाल, ग्रामपंचायत सदस्य भालचंद्र पाटील, प्रवीण मनवे, राजू पाटील, प्रशांत पाटील यांसह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.